मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? मी Dhruv Vartak स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा माझ्या युट्यूबमध्ये. आणि आज आपण आपल्या बाप्पाचं मखर सजवणार आहोत. तू कुठे बघतस? समोर बघ. तर आपण दरवर्षी आपली प्रथा होती की एक रात्री आधी आपण मकर सजवायचो, पण यावर्षी आपण जरा ती प्रथा चेंज करत आहोत.
म्हणून एक सेकंडसाठी काय झालं.
सध्या 2 दिवस आधी आपण ते करायला घेणार आहोत. तर आता बघूया आपल्याला अजून किती वेळ लागणार आहे. आता वाजले आहेत संध्याकाळचे 4:45. आता बघूया आता पुढे आपल्याला किती तास लागतात.
तर डेकोरेशन सुरू करण्या अगोदर आपल्याला टेबलाखाली जिथे बाप्पा बसणार आहे त्याच्या खाली एक कणा घालावा लागतो. सर्वात आधी आमच्या ताईने तो कणा घालून घेतला. आता ह्याच्यानंतर आता आम्ही सुरुवात करणार आहोत ती डेकोरेशनला. तर गणपती बाप्पा मोरया म्हणत आम्ही इथं डेकोरेशनला सुरुवात केली. सगळ्यात आधी तर पाठीमागचा पडदा मारून घेतला. मित्रांनो, आमचा ना दरवर्षी म्हणजे असं असतो की आम्ही ठरवतो, मुलं ठरवतो की आम्हाला हे बनवायचं, आम्हाला ते बनवायचं आहे. तर रील्सवरती 100 रील्स आम्ही बघतो, त्यानंतर 10 व्हिडिओज आम्ही यूट्यूबवरती बघून घेतो वेगवेगळ्या डेकोरेशनचे. बट शेवटी काय होतो तर शेवटी तोच आपला पारंपरिक पडद्यांचा डेकोरेशन. तर बेसिकली हा पडद्यांचा डेकोरेशन एकदम पारंपरिक पद्धतीने केला जातो आणि ॲक्च्युली ते चांगलं दिसतं बघायसाठी जेव्हा त्यावरती लायटिंग वगैरे होते थोडाफार, म्हणजे एकदम एकदम पण एकदम हाय नाही, एकदम सिम्पल असं थोडाफार, आणि मग हा डेकोरेशन केला जातो. तर it's a beautiful thing, I mean मतलब you know, <laughs> म्हणजे तुम्हाला कळत असेल मला काय म्हणायचं आहे. तर तुम्हाला तर माहितीच आहे की माझ्या घरी बाप्पा जे असतात ते फक्त 1.5 दिवसासाठी येतात आणि या 1.5 दिवसात मी त्यांच्यासोबत सगळं बोलून घेतो. अख्ख्या वर्षभरात जितक्या काय घडामोडी घडतात, ज्या घटना घडतात माझ्यासोबत आणि माझ्या मनातल्या ज्या भावना असतात त्या मी त्या 1.5 दिवसात त्यांच्या सगळं बोलून घेतो. मग काय रात्रभर ते आमचं जागरण चालू असतो, आम्ही खूप नाचतो, खूप एन्जॉय करतो आणि बाप्पासमोर आमच्या इच्छासुद्धा मांडतो आणि खूप मजा येते आम्हाला ॲक्च्युली त्या 1.5 दिवसामध्ये आणि खूप एन्जॉय करतो आम्ही सगळी मुलं. आता तुम्ही इथं पाहू शकता आमच्या डेकोरेशनसाठी सुद्धा कशा प्रकारे आम्ही उत्साहात आम्ही डेकोरेशन करत आहोत. तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा की तुमच्या घरी बाप्पा किती दिवस येतात आणि तुम्ही त्या दिवसामध्ये किती एन्जॉय करता वगैरे वगैरे. तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. कमेंट सेक्शन जो आहे तो आपलाच आहे, तर तुम्हाला इथे कोणी काय म्हणू शकत नाही. तर तुम्हाला इथे जे म्हणायचं आहे ते तुम्ही म्हणू शकता, but no bad comments, okay. आणि गणपती बाप्पा मोरया टाकून अख्ख्या कमेंट बॉक्स भरून टाका मित्रांनो, प्लीज यार. तर दुसऱ्या दिवशी जे काय उरलेलं डेकोरेशन होतं ते मला एकट्याला करावं लागलं, कारण ताईची मुलं परत त्यांच्या घरी शहरात गेले होते, कारण त्यांचे क्लास वगैरे होते त्यासाठी. आणि आता मी एकटाच आहे आणि मला सगळं एकट्याने करायचं आहे, तर ठीक आहे यार, it's okay. But मी तुम्हाला सांगतो ना की म्हणजे क्रिकेटच्या मैदानात आणि गणपतीच्या डेकोरेशन ह्या दोनच जागा अशा आहेत ना जिथे एखादा मुलगा खूप मेहनत करतो. म्हणजे जो घरात काहीच काम करत असला तो सुद्धा तिथे खूप खूप म्हणजे खूप मेहनत करतो तिथे आणि कधी दमत नाही तो. तर हा आहे या वर्षीचा केलेला आपला गणपती बाप्पाचा डेकोरेशन. तर तुम्हाला हा कसा वाटला तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. आणि साधंच ठेवलेलं आहे आणि साधं ते अतिसुंदर दिसतं. तसंही बाप्पा भाव पाहतो, दिखावा नाही.
नमस्कार मित्रांनो, तर आता आपण निघालो आहोत बाप्पाला आणण्यासाठी. तर आता मी टेम्पोत आहे, आता थोड्याच वेळेत आपण पोहोचू तिथे.
तर 26 ऑगस्टच्या संध्याकाळी म्हणजे 4 वाजता आम्ही निघालो आमच्या बाप्पाला आणण्यासाठी कारखान्यामध्ये. तर आता आपण अर्ध्या रस्त्यात आहोत, आता लवकरच आपण कारखान्यात पोहोचूच. आता कारखान्यात पोहोचल्यानंतर आता तुम्ही इथे पाहू शकता इथे किती सारे गणपती बाप्पाच्या मूर्त्या आहेत आणि तसेच बाप्पाचे बरेचसे भक्तगण इथे आलेले उपस्थित आहेत आणि त्यांची लगबग सुरूच आहे आपल्या आपल्या बाप्पाला आपल्या घरी घेऊन जाण्यासाठी. तर आता मी तुम्हाला आतमध्ये नेऊन बाप्पाच्या मूर्त्या दाखवतो तुम्हाला आणि त्यानंतर उत्सुकता तर ते आहेच आपल्या बाप्पाचं स्वरूप पाहण्याची. तर चला जाऊया. तर आता तुम्ही इथे पाहू शकता इथे खूप साऱ्या बाप्पाच्या खूप सुंदर सुंदर अशा मूर्ती आहेत आणि मला तर सर्वच खूपच आवडले आहेत. आता माझ्याशी पर्सनल नाही तर त्या तुम्ही पाहू शकता खूप खूप छान आहेत. आणि इथे पाहू शकता ही जी मूर्ती आहे शंकराची ती मला खूप जास्त म्हणजे थोडीफार आवडली. आणि इथे तुम्ही पाहू शकता खरंच म्हणजे अप्रतिम कारिगरी आहे आणि खूप छान प्रकारे इथे रंगवलेले आहे, गणपतींचं काम झालेलं आहे. तर आता आपण आत जाऊया आणि आत जाऊन तुम्हाला दाखवतो बाकीच्या गणपतीच्या मूर्ती. तर इथे तुम्ही बघू शकता हा पूर्ण रूम भरलेला आहे आणि त्यामध्ये हा बघा जय मल्हार, वाव, म्हणजे किती सुंदर वाटत आहे मित्रांनो, तुम्ही इथं पाहू शकता. तर आता आपण आपला बाप्पा बघायला जाऊया. So let's go guys. तर अखेर तो क्षण आला, माझा लाडक्या बाप्पाचं प्रथम दर्शन मला इथे घडले मित्रांनो. तुम्ही इथे पाहू शकता माझ्या बाप्पाची या वर्षीची मूर्त ही अशा प्रकारे आहे आणि खरंच खूप सुंदर वाटत आहे मला आणि खूप आवडली मला. आणि माझं म्हणणं तर हेच आहे की आपला देव आपण निवडत नाही तर आपला देवच आपल्याला निवडतो. म्हणजेच काय, तर बाप्पाची मूर्ती कोणती घरी न्यायची हे आपण नाही ठरवत, तर बाप्पा स्वतः ठरवतात. तर आता आम्ही निघालो आहोत आमच्या बाप्पाला घरी घेऊन जाण्यासाठी. तर तुम्ही इथं पाहू शकता माझ्या चेहऱ्यावरचा तो आनंद आणि पाठीमागे विराजलेले माझे बाप्पा. तर आता आपण पोहोचलेलो आहोत घरी आणि अखेर तो क्षण आला ज्या क्षणाची मी वर्षभर वाट पाहतो आणि आता माझ्या लाडक्या बाप्पाचे पाऊल आमच्या घराला लागणार. बोला गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, माझ्या बाप्पाच्या आगमनाची एक शॉर्ट व्हिडिओ तुम्ही पाहिलीच असाल, तसेच बाप्पाच्या विसर्जनाची व्हिडिओ देखील, शॉर्ट व्हिडिओ देखील मी अपलोड केलेली आहे, ती तुम्हाला आवडली असेल.
तर माझे vlogs जे आहेत ते एडिटिंग करायचे बाकी आहेत मित्रांनो, तर त्यामुळे मी आज हा पहिला पार्ट टाकत आहे आणि ह्याच्यानंतर माझा पार्ट 2 येईल, ज्यामध्ये मी तुम्हाला दाखवणार बाप्पाची प्रतिस्थापना आणि पूजा अर्चना कशी प्रकारे केली आणि आम्ही कशा प्रकारे दिवस एन्जॉय केला, रात्री कोणत्या प्रकारची धमाल मस्ती केली, हे सगळं तुम्हाला पाहायला मिळणार आहे पार्ट 2 मध्ये. तर पाहायला विसरू नका.
या गणेश उत्सवाचा व्लॉग 2, ज्यामध्ये तुम्हाला सगळं काही मिळणार आहे. तर बोला गणपती बाप्पा मोरया. आणि व्हिडिओला एक लाईक आणि चॅनल एक सबस्क्राईब करा.